हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Terrace. Terraceच्या मराठीत अर्थ ओटा, गच्ची, धाबे, चौथरा, उंचवट्याच्या माथ्यावर असलेली घराची रांग, चाळींची रांग, नदीवरील रुंद पायऱ्याचे घाट, डोंगरावर पिके घेण्यासाठी केलेली सपाट पायरी, मजगी, सोपान, फुटबॉलाची मॅच पाहण्यासाठी लोक उभे राहतात त्या रुंद पायऱ्या होत आहे. Terraceला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, It's a beautiful terrace restaurant. दुसरा वाक्य आहे, We sit on the terrace in the evening. तिसरा वाक्य आहे, All rooms have a balcony or terrace. चौथा वाक्य आहे, Afternoon tea is served on the terrace.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.